तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Yavatmal जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील नारळी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळेच्या प्रांगणात दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बंडू आडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून माजी पंचायत समिती सदस्य मोहन नाईक, शिवसेना उपतालुका प्रमुख अंकुश राठोड, डॉक्टर शेमीम, बिटरगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष बीट जमादार गंगाधर गीते, पोलीस कर्मचारी अर्जुन राठोड, हिम्मत जाधव कोखरे हे होते. यांच्यासह शाळा व्यवस्थापक समितीचे सदस्य व ग्रामपंचायतचे पदाधिकारी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. दीपप्रज्वलन करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि शारदा मातेच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सांस्कृतिक कार्यक्रम उत्तम होण्याकरिता राठोड सर आणि मुंडे सर यांनी विद्यार्थ्यांकडून तब्बल 20 दिवस नृत्य सराव घेतले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळेल. स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि मंचावर वावरण्याची सवय, लोकांमध्ये नृत्य किंवा मंचावर आल्याने हिंमत व स्टेज डेअरिंग वाढेल. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासाचा विचार करून सांस्कृतिक कार्यक्रमाची आखणी केली. देशभक्तीपर गीत, पारंपरिक गीत, समूहगीत, मूक नाट्य, बंजारा गीत विद्यार्थ्यांना बहारदार सादरीकरण केल्यामुळे प्रमुख पाहुणे आणि ग्रामस्थ मंत्रमुग्ध होऊन नृत्यकलावर बक्षीस देत त्यांच्या मेहनतीचे कौतुक केले. पालकांनी आपल्या पाल्याच्या कामगिरीचा अभिमान व्यक्त करत शाळेच्या उपक्रमाचे स्वागत केलं. याप्रसंगी जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक Patil sir, Dhage sir, Ravi sir, Solanke sir, Kasturi madam, Vidya madam, शाळा समितीचे उपाध्यक्ष गंगाराम गाताडे, नारळी गावचे सरपंच संजय बर्डे, उपसरपंच बिबीचंद राठोड, माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष अविनाश जाधव, माजी शाळा समितीचे अध्यक्ष रवी जाधव, माजी सरपंच सुभाष राठोड, माजी मुख्याध्यापक वानखडे सर, दिलीप आडे, राजू पवार, प्रकाश जाधव, अमर राठोड, गुलाब पांडे, गणेश उतळे, सतीश इंगोले, दिनेश बर्डे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. MCN news मराठीकरिता देवानंद बर्डे, उमरखेड.